श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझ्या मराठी व्लॉग चॅनलमध्ये. तर आता इथे माझी आंघोळ वगैरे आवरलेली आहे आणि मी इथे पाणी पित आहे. तर मी सकाळ सकाळी उठल्या उठल्या पहिला दोन ग्लास पाणी पिते. म्हणजे कसं होतं, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तहान देखील खूप लागत नाही. त्यामुळे सकाळी सकाळी दोन ग्लास पाणी पिलं तर दिवसभर थोडं कमी पाणी पिलं तरी देखील चालतं. तर सकाळ सकाळचा घरातला केर कचरा काढून झालेला आहे आणि इथे बघा बुट्टीमध्ये ह्या शेवाळ्या करून आणलेल्या आहेत. तरी पाच किलो शेवाळे आहेत. याला अजून थोडं वाळवायचं आहे. तर आता बघूया ऊन कसं पडेल तसं, कारण पाऊस तर काय सारखा चालूच आहे, पाच पाच मिनिटाला पडतो जातो पडतो जातो. तर बघूया ऊन पडलं तर याला उन्हात घालायच्या, कारण त्यांना आम्ही करायला सांगितल्या होत्या आधी, पण आम्हाला आणायलाच लेट झाला. त्यामुळे त्यांची तर काही चूक नव्हती, कारण त्यांनी पहिला केलेल्या त्या दुसऱ्यांना देऊन टाकल्या, परत नंतर करून मग आम्हाला दिल्या. तर आता त्या थोडं थोडं ऊन पडेल तसं वाळवायचं. सकाळ सकाळचं जरा एक बाजूपर्यंत ऊन पडतंय, तिथून पुढे मग थोडा थोडा पाऊस चालू होतो. तर दोन तीन दिवस सकाळ सकाळचंच थोड्या थोड्या घालून मग वाळवायचे. एक दोन तीन दिवस वाळल्या तरी चालतात, कारण त्या वाळलेल्या आहेत, पण आणि एक दोन ऊनं द्यायला सांगितले. तर तर घरातला महिन्याचा किराणा संपलेला आहे आणि तो किराणा आणण्यासाठी किराणा मालाची लिस्ट दुकानामध्ये दिलेली आहे. तर ते सामान सगळं काढून भरून ठेवतात, मग जाऊन आणायचं. तोपर्यंत सगळे डबे वगैरे जे रिकामे झालेत ते मी काढून घेते घासण्यासाठी, आणि जे ऑलरेडी पहिला धुतलेले आहेत त्यामध्ये सगळं मी बाकीचे डब्यातलं भरून ठेवते, म्हणजे ते डबे रिकामे होतील. आणि मग सगळे डबे स्वच्छ करूनच मी किराणा माल भरत असते प्रत्येक महिन्याला. तर मी इकडे बघा कॅमेरा स्वयंपाक करण्यासाठी गॅस कट्ट्याच्या इकडे सेट करत होते. तितक्यात हा आमचा स्वयंपाक खोलीतला जो बल होता तो बघा कसा लागवीज लागवीज करत आहे. नेमकं असं का व्हायला लागलं आहे मला काही समजलंच नाही. एक दोन मिनिटासाठी घाबरल्यासारखं झालं. मग मी पहिला स्विच बंद केला आणि मग मी दोन मिनिटं थांबले. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि सुखाचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. शुभ सकाळ सगळ्यांना. बघा आता लाईट गेलेली आहे, म्हणजे ये जा ये जा करायला लागली, काय कळत नाही इथल्या बलाचा प्रॉब्लेम आहे का कशाचा, कारण आतमध्ये तर फॅन चालू आहे. तर मी परत एकदा लावून बघते. तर माझा आवाज तुम्हाला थोडा बदल वाटत असेल.
तर बघा, तो बहुतेक बलच गेलाय नुकताच घातलेला, कारण आतमध्ये फॅन कूलर वगैरे सगळं चालू आहे आणि हा बल फक्त गेलाय. तर माझी दोन दिवस थोडी तब्येत बिघडली होती, खूपच, म्हणजे वर्षभर तर झालं, म्हणजे काय असं बिघडलं होतं आणि अचानक सर्दी, खोकला आणि कणकण वगैरे अशी तब्येत सगळी बिघडली होती. त्यामुळे मी एक दिवस, त्यामुळे आपला व्हिडिओ मी व्हिडिओ बनवून ठेवला होता पण अपलोड केला नाही. आणि गुरुवारचा तर व्हिडिओ काही शूटच केला नाही. तो मंगळ तो मी अप बुधवारचा जो व्हिडिओ होता तो मी अपलोड केला आणि गुरुवारचा व्हिडिओ व्हिडिओ शूटच केला नाही. तर शुक्रवारचा केला होता तो तुम्ही काल पाहिला असाल. तर आज जरा थोडी माझी तब्येत अगदी व्यवस्थित आहे, कारण ते दुसराच वैभवलक्ष्मीचा शुक्रवार होता आणि मग परत चुकवायचा नको म्हणून मी तसाच केला. त्या दिवशी पण तब्येत इतकी काही बरी नव्हती, पण मुली थोडं थोडं करू लागल्या, त्यामुळे मी वैभवलक्ष्मी व्रताचं पण त्या दिवशी चुकवलं नाही, केलं. की एकटीच असली की कसं होतं, सगळं एकटीलाच करावं लागतं आणि त्या अशी काही माझी तब्येत कधी बिघडत नाही. तर अशी कधी तर वर्षातून एकदा किंवा दोन वर्षातून एकदाच अशी बिघडते आणि अचानकच मला एकदम सर्दी ते काय होतं, आत बाहेर आपण करतो बारीक बारीक पाऊस, आपल्याला वाटतं इतक्यान काय होतं असं, म्हणून आपण आत बाहेर आत बाहेर करतो. सारखं काय आपण छत्री उघडून आत बाहेर करत नाही, त्यामुळे ते पाणी डोक्यामध्ये मुरतं आणि त्यामुळे सर्दी होतं. आणि डॉक्टरांनी सांगितले की शरीरात पाणी कमी पडले, उष्णता जास्त झाली, त्यामुळे पाणी जास्त प्या. त्यामुळे मी आता एक ग्लास पाणी पिलेलं आहे, आता आणखीन एक ग्लास पाणी प्यायचं. आणि तर आता इथं कुकर लावून घेतलेला आहे. मसाल्याच्या डब्यामध्ये देखील बघा काय काय आहे ते सगळं काढून मी पिशव्या तसेच बांधून ठेवणार आहे कॅरी बॅगमध्ये. आणि तो डबा घासून झाला की पुन्हा त्यामध्ये ठेवायचा आहे. तर लाईट इथला गेल्यामुळे काहीच दिसत नाही. मी खिडकी उघडून इथे खिडकी उघडल्यामुळे थोडा उजेड पडलेला आहे. तर त्या डब्यामध्ये इनोचं पॅकेट वगैरे आहे, बॉक्स काहीतरी करण्यासाठी लागतं म्हणून मी एकदाच आणून ठेवते. तर यामध्ये तमालपत्र आहेत आणि यामध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये जी काढून राहिलेली एक्स्ट्राची मोहरी वगैरे आहे ती आहे. तर हे सगळं मी असं कॅरी बॅगमध्ये बांधून काढून ठेवते आणि मग डबा घासायला ठेवते. कारण कारण प्रत्येक महिन्याला मी असंच जेव्हा जेव्हा आपला दुकान किराणा मालाचा बाजार करायचा असतो त्यावेळी मी सगळं घासायला घेते. तर इथं मोहरी फक्त सांडलेली आहे, जिरा आणि मोहरी, तर ते आपण भाजीमध्ये असं घालू शकतो. हे इतके असे डबे घासायला काढलेले आहेत. जेव्हा किराणा मालाचा बाजार भरायचा असतो त्याच्या दोन तीन दिवस आधी मी जसजसं रिकामं होईल तसे दोन चार दोन चार दोन चार डबे असे घास घासायला टाकते. म्हणजे काय होतं, सारखं सारखं आपल्याला महिन्याला एकदम लोड होत नाही कामाचा, सगळं डबे वगैरे घासलेले स्वच्छ राहतात. आणि त्यानंतरसुद्धा आधीमध्ये जी जे संपल, साखर वगैरे काही संपलं तर मी लगेच डबा तो घासूनच मग त्यामध्ये भरत असते, तसंच काही भरत नाही. तर आता मी हे डबे ठेवते घासायला.
तर तोपर्यंत बाहेर इथे पहा कोथिंबीर विकायला आलेली होती. तर दहा रुपयाला भेंडी, इतकी छोटी आहे, कारण आता खूप महाग झालेली आहे कोथिंबीर, तीस चाळीस रुपये भेंडी. तर आता असं आमच्या इथे दारामध्ये विकायला येतात शेतकरी, त्यामुळे मी त्यांच्याकडून घेतलेली आहे. तर इथे पहा एक साईडला आमटी फोडणी टाकून घ्यायची आहे, तर एक साईडला मी पास्ता करून घेणार आहे. तर त्यासाठी पास्ता इथे उकडून घेतलेला आहे आणि आता फोडणी टाकून घ्यायची आहे. तर ही काच जी फुटलेली दिसते बघा, आता त्यांना पैसे वगैरे सगळे काच बसवणाऱ्यांना पैसे वगैरे सगळे देऊन ऑलरेडी आठ दहा दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा ते अजून बसवायला आलेले नाही. तर कुणालाही जर काम दिलं की असंच महिना दीड महिना टोलवतात. तर पैसे त्यांना आधी देऊन ठेवले त्यांनी आहोंनी, तर पैसे नंतर द्यायला हवे होते, मग ते लक्षात लगेच करून गेले असते. तर आता त्यांना सगळे पैसे पोचलेत, पण काच बसवायला ते काय अजून आले नाहीत बघा. तर आता कधी येतात पाहूया. तर इथे माझी आमटी फोडणी टाकून झालेली आहे, पास्ता देखील मी फोडणी टाकत आहे. तर फोडणी टाकता टाकता मी आहोंसोबत बोलत आहे आणि हसत आहे, कारण आहोंचं पाय दुखायला लागलेत आणि ते लहान मुलासारखं आई आई ग आई आई ग असं ओरडायला लागले. त्यामुळे मी त्यांच्याकडे बघून हसायला लागले की कसं ओरडायला लागलं, लहान मुलासारखं काय नाटक करायला लागलाय असं म्हणून मी हसायला लागले होते.
कन्ना बघा जरा किती दुखायला. जास्तच करलं.
तर इथे बघा मी गॅसवरती तेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे परतण्यासाठी. तर अहो बघा मी व्हिडिओ करायला लागले म्हणून जास्तच असं लंगडून दाखवायला लागले असं मी त्यांना म्हणत होते, पण ते काही नाटक करत नव्हते. तर खरंच त्यांना जास्तच अशक्तपणा आलेला होता. तर ते आता दवाखान्यालाच गेलेत आणि तिथे त्यांना सलाईन देखील एक लावलं आणि मग ते दुपारीच घरी आले. आज काही कारखान्याकडे सुद्धा गेले नाहीत, सलाईन लावून घेऊन आले, कारण त्यांना खूप अशक्तपणा आला होता आणि अशक्तपणामुळे पाय दुखत होते. तर आता इथे बघा कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये मी ढबू मिरची टाकून घेणार आहे आणि ढबू मिरची थोडी परतली की नंतर टोमॅटो टाकायचा आहे, कारण टोमॅटो कसा लगेच मऊ होतो. तर आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जे मसाल्याचे पाकिट आहे ते टाकून घेणार आहे आणि त्यानंतर पास्ता टाकायचा आहे आणि थोडासा परतायचा आहे. बस इतकंच, मी यामध्ये आणखीन काही घालत नाही. कधी कधी तर आपली दुधावरची साय असते ती टाकते शेवटला, कारण इथे मी साय टाकलेली नाही, कारण मुलींना काय आवडत नाही, मानसला तेवढी आवडते. तर इथे पास्ता वगैरे सगळं माझं बनवून झालेलं आहे. तर इथे बघा चपातीचं पीठ संपत आलेलं आहे, तर मी ते गहू डब्यामध्ये काढत आहे दळायला नेण्यासाठी. तर आता अहो चाललेले आहे, त्यांच्यासोबतच मी जाणार, ते मला गिरणीपर्यंत सोडतील. तर ही आहे आमच्या गावातली गिरण. तर हे माझं दळण बघा दळून झालेलं आहे.
ची मांडलेली आहे आणि मॅडम अस्वस्थ झालेले आहेत आणि आता काय खायचं चालू आहे. एक मला ठेवलाय तो त्यातला आणि आता घ्यायचं चालू आहे. माझा काल उपवास होता म्हणून माझ्यासाठी खाकरा ठेवल्यात आणि आता त्यातला किती मिळतोय बघूया मला.
तर हिला हिच्या मैत्रिणीची आठवण येते सारखी, म्हणून बघा अशी नाराज होऊन बसते कधी कधी.
तर मी ते आता चहा आणि खाकरा घेतलेला आहे खायला. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.